Mahur येथील पंचायत समितीच्या स्वर्गीय वसंतराव नाईक सभागृहात जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या अध्यक्षतेखाली Mahur आणि किनवट या दोन्ही तालुक्यातील महसूल कर्मचाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. त्यात गावनिहाय, विभागनिहाय आढावा घेण्यात आला. गौण खनिज आणि महसूल वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे आदेशित करून कुचराई केल्यास कारवाई करण्याचे संकेत दिले गेले. बैठकीनंतर पत्रकारांशी चर्चा करताना श्री क्षेत्र mahur gad विकास, तालुक्यातील रिक्त पदे आणि घरकुल लाभार्थ्यांना सवलती दरातून वाळू पुरवठा करण्यासंदर्भात पत्रकारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना त्यांनी समर्पक अशी उत्तरे दिली.
तीर्थ Mahur तीर्थक्षेत्रासाठी नुकतीच एक शासन स्तरावर सुद्धा बैठक झाली होती. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये स्कायवॉक आणि लिफ्टचं काम हे आता मान्य झालेलं आहे, ते काही दिवसामध्ये सुरू होईल. त्याचबरोबर इतर जे आपला Mahur क्षेत्राचा विकास आराखडा आहे त्याबाबत सुद्धा पाठपुरावा सुरू आहे. आपण पुनर्गठनासाठीचा प्रस्ताव निश्चितपणे शासनाला देऊ, परंतु तोपर्यंत आपल्या जिल्ह्याच्या स्तरावर जे काही शक्य असतील तेवढं प्रपोजल आपण करून जिल्ह्यातील आणि देशभरातील जे काही भाविक या ठिकाणी येतात त्यांना सुविधा देण्यासाठी प्रयत्न करू.
सर, अनेक तालुका स्तरीय अधिकारी इथे नाही, त्या जागा भरणार का त्यासाठी प्रस्ताव?
शासनाला आपण वारंवार या बाबतीत कळवलेलं आहे. जिल्हा स्तरावर जर विचार केला, उपजिल्हाधिकाऱ्यांची पाच पदं रिक्त आहेत. आपल्याकडे तालुका पातळीवरती साधारण तहसीलदार आणि बी डी ओ सोडून इतर महत्त्वाची पदं सुद्धा रिक्त असल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. सगळ्या विभागांना आपण पाठपुरावा करत आहे. जिल्हा स्तरावरनं जेवढी शक्य तेवढी आपण पदं भरतो, मात्र या वर्ग एक किंवा वर्ग दोनच्या पदांचे अधिकार शासनाकडे आहे.
सर, शासनाच्या जी आरनुसार घरकुल आवास योजनेला वाळू मुक्त आहे, मोफत आहे, परंतु जप्त केलेली वाळू दिल्या जात नाही. घरकुल लाभार्थी अडकलेले आहे आठशे सत्तेचाळीस जवळपास Mahur शहरातील.
याच्यासाठी एक साधी प्रोसिजर आहे की जर गटविकास अधिकाऱ्यांच्या मार्फत किंवा नगरपालिका क्षेत्रात जे असतील नागरी आवास त्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या मार्फत जर प्रस्ताव दिला तर आपण त्यांना तशी वाळू उपलब्ध करून देऊ शकतो. फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये घरकुलाच्या नावावरती दुरुपयोग त्याचा होऊ नये एवढी आपण दक्षता घ्यायची आहे. शासनाच्या जी अनुसार पाच पाच वाळू आपण देण्यासाठी तयार आहे, तसा एक प्रस्ताव एकत्रित देणं आवश्यक आहे. त्याच्या सूचना आपण बी डी ओना दिल्या.
साहेब साहेब एक Mahur शहराचा जटिल प्रश्न होता. आपण जे जाता तहसील रोड लागतात, जे राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू आहे, एकीकडे दवाखाना आहे आणि त्या ठिकाणी उघड्यावर मांस विक्री होते. दररोज अशी बोकडे कापून रस्त्यावर टाकले जातात. त्यामुळे दवा दवाखान्यात जाणारे रुग्ण, विद्यार्थी, बाहेरून येणारे भाविक यांच्या मनाला वेदना होतात किंवा मग विद्यार्थ्यांच्या मनावर अपरिमित परिणाम होतो. आम्ही अनेक वेळा नगरपंचायतकडे, तहसीलदार साहेबांकडे त्याच्यावर विनंती केली, पण ते अद्यापर्यंत ते उघड्यावर मांस विक्री बंद करण्यात आलेली नाही.
जर त्यामध्ये कुठं सार्वजनिक उपद्रव जो आपल्या सी आर पी सीमध्ये आहे तशा पद्धतीचा होत असेल तर आपण त्याच्यामध्ये हटवण्याची कारवाई करू. मी आता जातो, आता स्वतः तो बघतो एकदा काय झालं.
सर, पर्यटक संकुलाची.
तर सर, दिव्यांगाचा प्रश्न होता. दिव्यांगाचा आपल्या याच्यामध्ये अंत्योदयामध्ये समावेश करणार का दिव्यांगाचा?
दिव्यांगाचा ऑलरेडी अंत्योदयामध्ये समावेश आहे.
यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बोरगावकर, सहाय्यक जिल्हाधिकारी नेहा भोसले, तहसीलदार किशोर यादव आणि किनवटच्या तहसीलदार मृणाल जाधव यांची उपस्थिती होती. सभागृहातील आढावा बैठक आटोपल्यानंतर तहसीलदार किशोर यादव यांनी जिल्हाधिकारी अभिजित राऊत आणि अप्पर जिल्हाधिकारी बोरगावकर यांचा शाल, श्रीफळ आणि रेणुका मातेचा फोटो देऊन सत्कार केला.
संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, Mahur.